नमस्कार, आपण आहोत आता छत्रपती संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये आणि या ठिकाणी अपक्ष म्हणून ॲडव्होकेट मंगेश कुमावत मैदानात आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत, काय नेमके मुद्दे घेऊन ते अ, निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. स्वागत आहे तुमचं Sattakaranमध्ये.
नमस्कार, मी मंगेश रमेश कुमावत.
का-
मला तुतारी चिन्ह भेटलं आहे आणि माझा बॅलेट क्रमांक नंबर आहे वीस. मला राजकारणात येण्यासाठी आणि मला सगळ्यात महत्त्वाचे जे मध्य मतदारसंघाचे जे प्रश्न आहे महिलांच्या सुरक्षेचे, दुसरा प्रश्न आहे महिलांच्या स्वच्छ स्वच्छतागृहाचा, तिसरा प्रश्न आहे शहरात ट्रॅफिकचं नियोजन जे ढासळले मध्य मतदारसंघामध्ये, पार्किंगचा एक महत्त्वाचा विषय आहे, पाण्याचा सगळ्यात मोठा विषय आहे आणि शैक्षणिक जी ढासाळ झा ढासाळ नियोजन आहे शैक्षणिकचं, तो एक महत्त्वाचा विषय आहे. स्पर्धा परीक्षांच्या मुळे बेरोजगारीचा महत्त्वाचा विषय आहे, सगळ्यात मोठा विषय आहे. या सगळ्या विषयांचा निराकरण करण्यासाठी मी ही उमेदवारी भरली आहे आणि या सगळ्यांना सगळ्यांपासून नागरिकांना मुक्त करण्यासाठी मी एक छोटासा प्रयत्न करतोय.
तुम्ही अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापासून तुमची राजकारणातली सुरुवात केलेली आहे. शरद पवारांनाही अ- अनेक वेळा भेटलात आणि योगायोग असं की तुमचं जे चिन्ह आहे, हा, तर त्या चिन्हाची राज्यभर आता वेगळ्या पद्धतीने चर्चा आणि तेच चिन्ह नेमकं तुम्हाला मिळालेलं आहे. काय कसं बघता याच्याकडे?
निश्चितच मला तुतारी चिन्ह भेटलं आहे आणि पवार साहेबांचा हात धरूनच मी राजकारणात आलो आहे. पवार साहेबांना मी राजकीय गुरु मानतो आहे आणि माझा आता मला झालेला छोटासा एक योगायोग आहे माझ्या आयुष्यातला की मला तुतारी चिन्ह भेटलं आहे. इंडिपेंडेंट कॅन्डिडेट म्हणून मी इलेक्शन लढतोय, पण मला जे चिन्ह भेटलंय निश्चितच जनता त्याला प्रचंड प्रमाणात ॲक्सेप्ट करणार आहे आणि नागरिकांचाही मला मी प्रचार करत असताना खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. एक सुशिक्षित उमेदवार असल्यामुळे मला लोक ॲक्सेप्ट करत आहे.
नाही, मतदारसंघामध्ये तुम्ही फिरत असताना वगैरे अ, काय अ, म्हणजे काय लोकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत?
लोकांच्या प्रतिक्रिया तर खूप पॉझिटिव्ह आहे की एक शहराला एक सुशिक्षित चेहरा आता भेटतोय, ते माझ्याकडे एक अपेक्षेच्या नजरेने बघतोय की जेणेकरून त्यांना काहीतरी एक विश्वास वाटतोय की आता नवीन कोणतरी चेहरा आहे, सुशिक्षित आहे आणि आमच्यासाठी हा काहीतरी करणार आहे. निश्चितच मी त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत ते भंग होऊ देणार नाही.
अ, काय अ, राजकीय बॅकग्राऊंड जनरली आता विधानसभा निवडणुकीच्या मैदानात असलेल्यांना काहीतरी एक वेगळी राजकीय पार्श्वभूमी आहे, आई असेल, वडील असेल, भाऊ असेल वगैरे, तर आपलं असं काय बॅकग्राऊंड आहे?
माझं कौटुंबिक पार्श्वभूमी ही राजकारणातली नाही आहे. माझे वडील एक सरकारी कर्मचारी होते, त्यामुळे माझ्या कुटुंबाचा कुठलाही वलय असा राजकारणाचा नाही आहे. मी शरद पवार साहेबांना एक म्हणजे एक रिटायरमेंटच्या वयात आलेला व्यक्ती पण एक समाजासाठी देशासाठी काहीतरी करू इच्छितोय. म्हणजे आता त्यांनी निश्चितच आता सगळं काही पदं भोगल्यानंतर त्यांनी आता निवांत राहणं गरजेचं असताना सुद्धा ते चौऱ्याऐंशी वर्षाचे तरुणासारखे राजकारणात त्यांचं वलय वावरत आहे आणि तो त्या गोष्टी बघून मी सगळं इन्स्पायरेशन झालो की इतका चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण जर राजकारण करू शकतो तर एक तीस बत्तीस वर्षाचा तरुण का राजकारणात येऊ शकत नाही? ते खूप इन्स्पायर करून गेलं. त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आणि मला पक्षाने बऱ्याच जबाबदाऱ्या मला दिल्या होत्या. मी प मी पक्षामध्ये बऱ्याच समाजकारण, राजकारण या या गोष्टी बऱ्याच काही शिकलो आहे आणि माझा व्यापारी व्यापारी व्यापार असल्या कारणाने माझा या मध्य मतदारसंघाशी खूप जवळची नाळ जुळली आहे आणि माझं शिक्षण शैक्षणिक कारणामुळे पण मी इकडं सतत सतत नेहमीच मतदारसंघात.
सतत मतदारसंघात असतात. निश्चितच आपण बघितलं तर खरं तर महत्त्वाचे जे मुद्दे आहेत तेच निवडणुकीतून गायब झालेले आपल्याला बघायला मिळत आहेत, पण लोकांच्या जीवनाशी निगडीत असलेले अत्यंत महत्त्वाचे विषय घेऊन ॲडव्होकेट मंगेश कुमावत मैदानात आहेत. तरुणांना भेटतायत, मतदारसंघामध्ये फिरतायत, सगळ्यांच्या भूमिका जाणून घेतायत, नेमके लोकांचे प्रश्न काय आहेत आणि ते सोडवण्यासाठी ते म्हणतात मला संधी द्या. काय आता निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये भेटीगाठीतून काय कशा पद्धतीनं लोक त्यांच्या पाठीशी उभे राहतात हे पाहणं जास्त महत्त्वाचं असणार आहे.